गोल्डन, ए गोल्डन, ती बघ आली, ती बघ येते, ये दाखवते, ये ये. अगडे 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 <laughs> पुढेच बघ आधी. त्या तुका बघून गोल्डन जात नाहीत पुढे. पाठीवर गोल्डन बघलो बघ. दोघे जरा बघ कशी. अरे ताप गोल्डन आणखी असणार आहे. ताप ताप येऊ दे तिला. या बघ घाबरलं. जा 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 गोल्डन, गोल्डन जा. तावा पाठी बघ इकडे असा एक. ए घाबरट, तुला घाबरत. ए ती सांगते मला खायला दे. गोल्डू बघतोय बघ कसं याच का तर तुझ्याचकडे बघता. गेला तर पाठी गोल्डन घाबरट. काय गेली? येता आकडे आता. गोल्डन आता जा. ती बघ, ती बघ.
खाली पोटापासून तिकडे सोबत भिजलाय बघ तू.
आमका काय सांगू काय भिजाक? ये तू आगाव जा गोल्डन. ओ ता पण तेकाच बघता. पाठचा येईल आता. ए तू जा सगळे आकड नाही वाघ उचकन बघ. त्यात बघतच आहे किती वेळ. गोल्डन धाव आता, धाव धाव जा जा गाव जा. अरे अरे किती लांब. जा जा. ए ते बघण्यातच गेलस तू त्यांका. यो सेफ झोन मध्ये जातो ना ते.
तिकडूनच येते, तिकडून.
बघला तर थंयच काहीतरी
इकडून येणार, इकडून इकडून येणार आहे.
यो बघ, यो तकडे गेलो, यो तकडे गेलो. ए थांब गोल्डन, सुटी येते इकडून येते. माका फसवला सकाळ नाही येईल आता.
तिकडून येते.
ये ग, ए स्वीटी, इकडे ये. कुठे थांबलेलीस तू? आम्ही शोधतोय ना तुला. कुठे थांबलेलीस? ये या दी, ये इकडे. चंपे थांब गो, तू काय नाही बोलवतोय गो. स्वीटी आता ओळखलं नाहीस? चंप्या, स्वीटी आता सांगते. हो, पाणी जाता पुढे. तुका तुका चांगला तू इथं आता. ये स्वीटी, ये. ए स्वीटी, ये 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 ये. कुठे होतीस तू? आम्ही शोधत होतो ना तुला. चल घरात चल. मग गोल्डन धावतोय. स्वीटी आली आमची स्वीटी. गोल्डनला वाटलं काय तू बाहेर गेलस.
चांगला होतो.
काय या गोल्डन तुझा सगळे बघ.
काय भिजला तो बाई अशी.
आता तो बघ. अरे.
दे इकडे तिकडे.
ए बाळो.
थांब, यो बाजूक झालो तर.
ए तिकडे वाजव.
बघ ना,
काय केला?
तिचं काय आवडं कर.
उपडीत झालं चमचं त्याच्यात.
काय गोल्डन
बाप बघ तोंडात कशी येतात ती.
असं काय गप.
बोललेला सगळा बरोबर समाजता, माकाच बोलता आता. रागान बोललेला, सहज बोललेला.
जळलं तो बघ.
काय भिडा आता पातळ झाला, एखादी भिडा घेऊ का?
तिकडे कुठे चाललास तू? कुठे चाललास चंपू? स्वीटी चालली तिकडे. स्वीटी, ए, स्वीटी बघ चालली तिकडे, बघ जा तिला. गो पिलू, ये पिलू. बघितलंस? सुख सुख काय नाही त्याच्या आतमध्ये. शंभू.